सूर्याला ग्रहांचा राजा मानले जाते. सूर्य उगवल्यावर जगातील अंधकार नाहीसा होतो. सूर्यदेव हे एकमेव असे देव आहे ज्याचे दररोज दर्शन होते. धार्मिक मान्यतेनुसार Ravivar हा सूर्यदेवाच्या पूजेसाठी समर्पित आहे. हिंदू धर्मानुसार Ravivar हा भगवान विष्णू आणि सूर्यदेवाला समर्पित आहे. रविवारी सूर्यदेवाची भक्तिभावाने पूजा केल्यास भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. यासह सूर्याला नियमित अर्घ दिल्याने व्यक्तीला जीवनातील प्रत्येक कार्यात यश मिळते असे मानले जाते. रविवारी सूर्यदेवाला जल अर्घ देण्याचे विशेष महत्त्व आहे. रविवारी सूर्यदेवाला जल अर्घ अर्पण केल्याने अनेक पटीने लाभ होतो. चला जाणून घेऊया सूर्यदेवाच्या पूजेसाठी रविवारच का विशेष आहे. सूर्यदेवाला रविवारचा दिवस समर्पित असण्यामागे प्रमुख कारण म्हणजे रविवारी सूर्याची ऊर्जा जास्त असते. ज्याप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पूर्णपणे प्रकाशित होतो, त्याचप्रमाणे रविवारी सूर्य अधिक तेजस्वी होतो. प्रखर सूर्यप्रकाश उत्पन्न होतो. रविवारी सूर्यदेवाची शक्ती अधिक पटीने वाढते. त्यामुळे पौराणिक मान्यतेनुसार सूर्यदेवाची रविवारी पूजा केल्याने अनेक पटीने लाभ होतो. एकेकाळी एका शहरात एक वृद्ध महिला राहत होती. ती दर रविवारी सूर्योदयापूर्वी उठून स्नानादी आटोपून सूर्यदेवाची पूजा करायची आणि त्यानंतर रविवारच्या व्रताची कथा ऐकून ती सूर्यदेवाला नैवेद्य अर्पण करायची. ही म्हातारी महिला पूजेनंतर दिवसातून एकदाच अन्न ग्रहण करायची. सूर्यदेवाच्या कृपेने या वृद्ध महिलेला कोणत्याही प्रकारची चिंता किंवा त्रास नव्हता. हळूहळू त्याचे घर धन आणि धान्याने भरू लागले. तिची ही परिस्थिती पाहून शेजाऱ्यांना हेवा वाटू लागला. म्हातारीने गाय पाळली नाही, त्यामुळे ती अंगण सारवण्यासाठी शेजाऱ्याकडून गायीचे शेण मागायची. त्यानंतर शेजाऱ्याने आपली गाय घरात बांधली. रविवारी शेण न मिळाल्याने वृद्ध महिलेला अंगण साफ करता आले नाही. त्यामुळे ही महिला दुःखी होते. त्या दिवशी ती सूर्यदेवाला नैवेद्य अर्पण करत नाही आणि स्वतः देखील भोजन न करता रात्री झोपी गेली. दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वी वृद्ध महिलेला जाग येते, तेव्हा तिच्या अंगणात एक सुंदर गाय आणि वासरू दिसते. हे पाहून तिला आश्चर्य वाटते. त्या महिलेने आनंदाने गायीला अंगणात बांधले आणि पटकन चारा आणून चारा दिला. यामुळे शेजारी अधिकच जळाले. तेवढ्यात गायीने सोन्याचे शेण दिले, त्यामुळे ते बघतच राहिले. शेजाऱ्यांनी लपून जात लगेच गायीकडे गेले आणि शेण उचलून घरी आणले. सोन्याचे शेण मिळाल्याने काही दिवसातच ते श्रीमंत झाले. दररोज शेण चोरीचा हा प्रकार सुरू होता, तर त्या सोन्याच्या शेणाबद्दल वृद्ध महिलेला काहीच कळले नाही. नेहमीप्रमाणे म्हातारी दर रविवारी सूर्यदेवासाठी उपवास करून कथा ऐकत राहिली. पण सूर्यदेवाला शेजाऱ्याच्या धूर्तपणाची कल्पना येताच सूर्यदेवाने जोरदार वादळ निर्माण केले. हे भयंकर वादळ पाहून वृद्ध महिलेने गाय घरामध्ये बांधली. मग दुसऱ्या दिवशी सकाळी वृद्ध महिला उठली आणि तिला सोन्याचे शेण बघून आश्चर्य वाटले. त्यानंतर ती वृद्ध महिला नेहमी तिची गाय घरात बांधू लागली. सोन्याच्या शेणामुळे ती वृद्ध महिला काही दिवसातच खूप श्रीमंत झाली.
यामुळे शेजारचे अधिक जळू लागले. शेजारणीने तिच्या नवऱ्याला पटवून नगरच्या राजाकडे पाठवले. या गायीबद्दल ऐकून राजाला खूप आनंद झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी गायीचे सोन्याचे शेण पाहून राजाला धक्काच बसला. तेव्हा राजाने त्या म्हातारीकडून गाय आणि वासरू दोन्ही हिसकावून घेतले. यानंतर वृद्ध महिलेची परिस्थिती पुन्हा दयनीय झाली होती. यामुळे वृद्ध महिला खूप दुःखी झाली आणि सूर्यदेवाची प्रार्थना करू लागली. भुकेल्या आणि तहानलेल्या वृद्ध स्त्रीची भगवान सूर्याला खूप दया आली. त्याच रात्री सूर्यदेव राजाला स्वप्नात म्हणाले, हे राजा, वृद्ध महिलेची गाय आणि वासरू तिच्याकडे त्वरित परत करा, अन्यथा तुमच्यावर संकटांचा डोंगर कोसळेल. त्यानंतर सूर्यदेवाच्या स्वप्नाने घाबरलेल्या राजाने सकाळी उठल्याबरोबर गाय आणि वासरू त्या वृद्ध महिलेला परत केले. त्यानंतर राजाने आपल्या चुकीचे प्रायश्चित केले आणि त्या वृद्ध स्त्रीची क्षमा मागितली. यानंतर राजाने शेजारी आणि तिच्या पतीला त्यांच्या या कृत्याबद्दल शिक्षा दिली. तसेच राजाने संपूर्ण राज्यात घोषणा केली की सर्व जनतेने रविवारचा व्रत व्यवस्थित पाळावा. हे व्रत केल्याने घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासणार नाही. त्यानुसार सर्वांनी उपवास केला. यामुळे राज्य समृद्ध झाले. यासह सर्वांची शारीरिक समस्या देखील दूर झाली. रविवारी सूर्योदयापूर्वी उठून आंघोळ करून लाल रंगाचे कपडे परिधान करा. सर्वप्रथम सूर्यदेवाला जल अर्पण करत पूजा सुरू करावी. पूजेसाठी घरातील मंदिरात सूर्याची मूर्ती किंवा सूर्याची प्रतिमा स्थापित करा. यानंतर अक्षता, रक्तचंदन, लाल फुले आणि दुर्वा यांनी भगवान सूर्याची विधिवत पूजा करावी. पूजेनंतर व्रतकथा ऐका. व्रतकथा ऐकून आरती करावी. रविवारी व्रत करत असाल तर या दिवशी तांब्यापासून बनवलेल्या वस्तू खरेदी करणे टाळावे. या दिवशी निळे, काळे आणि राखाडी रंगाचे कपडे घालू नयेत. रविवारी दिवसभर उपवास ठेवा आणि सूर्यास्तानंतर एकदाच अन्न घ्या. या दिवशी जेवणात तेल किंवा मीठ वापरू नये. या दिवशी दूध आणि गूळ मिसळून भात खावा.